नमस्कार मित्रांनो, सर्वांसाठी महत्त्वाची बातमी. घरकुल योजना 2025 मध्ये आता 20 लाख घरे मिळणार आहे. मग ही लाभ घेण्यासाठी आपल्याला कोणकोणती कागदपत्रे लागणार आहेत, त्याची पात्रता काय आहेत, मग कोणकोणत्या घटकांना या ठिकाणी प्राधान्यक्रम देण्यात येणार आहे, याविषयी सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्राला 20 लाख घरे मंजूर झालेली आहेत. मग आता केंद्र शासनाकडून महाराष्ट्रातील जनतेला 20 लाख घरे मंजूर झाली आहे. त्यामुळे आता लवकरच या योजनेचे फॉर्म अर्ज भरण्याची सुरुवात होणार आहे आणि या योजनेसाठी पुन्हा सर्वेक्षण होणार आहे. त्यामुळे या योजनेतून लाभार्थ्यांना अधिक लाभ मिळणार आहे. जे आधी यामध्ये निकषात बसत नव्हते त्यांनासुद्धा या ठिकाणी आता मिळणार आहे. सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी जे बेघर आहेत, त्यांचे कच्चे घर आहेत, त्या सर्वांना या ठिकाणी घरे बांधून मिळणार आहेत. तसेच महिलांचे उत्पन्नसुद्धा या ठिकाणी वाढवलेले आहे. त्यामुळे सर्वच घटकांना या ठिकाणी लाभ मिळणार आहे. म्हणून या योजनेविषयी पात्रता, कागदपत्रे कोणकोणती लागतात आपल्याला माहिती असणे गरजेचे आहे. त्यामुळे या ठिकाणी महत्त्वाचे कागदपत्रे लागणार आहेत. तर मग त्यासाठी आपण कोणकोणते कागदपत्र लागणार आहे, अर्ज कुठे करावे लागणार आहे, त्याविषयी थोडक्यात या व्हिडिओमधून माहिती बघूयात. या ठिकाणी शेतकऱ्यांना तसेच जे जे लाभार्थी आजपर्यंत लाभ घरकुलाच्या याच्यापासून लाभापासून वंचित आहेत त्या लाभार्थ्यांना 20 लाख घरकुल ह्या वर्षात देण्यात येणार आहे. मग घरकुल योजनेतील लाभार्थ्यांना त्याच्यासोबतच त्या कुटुंबांना मोफत वीजसुद्धा देण्यात येणार असल्याचे देवेंद्र फडणवीस यांनी संकेत दिलेले आहेत. तसेच मित्रांनो, ही जी योजना आहे या योजनेचं नाव आहे प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण. मग ही केंद्र पुरस्कृत योजना आहे. ही योजना 2016मध्ये सुरू झालेली आहे. मग या योजनेतून सर्व बेघरांना म्हणजे कच्च्या घरामध्ये राहणाऱ्या कुटुंबांना घरे उपलब्ध करून देणे हा प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणचा उद्देश आहे. मग सामाजिक आर्थिक जात सर्वेक्षण 2011मधील उपलब्ध माहितीच्या आधारे आधी याद्या करण्यात आलेल्या होत्या. मग त्या याद्यानुसार ग्रामसभा मान्यता देऊन या ठिकाणी त्या लाभार्थ्यांना PMAGचा म्हणजेच प्रधानमंत्री आवास योजनेतील ग्रामीण या योजनेचा लाभ या ठिकाणी देण्यात येत होता. मग या ठिकाणी मित्रांनो, साधारण क्षेत्रातील जे म्हणजे साध्या क्षेत्रातील जे घरकुल आहे त्यासाठी 1,20,000 आणि डोंगराळ क्षेत्रासाठी प्रति घरकुल 1,30,000 एवढं अर्थसहाय्य देण्यात येते. मग त्यामध्ये जर आपण मनरेगासहित या ठिकाणी घर बांधलं तर मनरेगा योजनेतून तर 18,000 रुपये एक्स्ट्रा मिळतात आणि शौचालयासाठी 12,000 असे एकूण 1,50,000 या ठिकाणी आपल्याला मिळू शकतात. मग या ठिकाणी आपल्याला मनरेगाकरिता साधारण क्षेत्राकरिता 90 अकुशल मनुष्यदिन व डोंगराळ क्षेत्राकरिता 95 अकुशल मनुष्यदिन निर्मिती या ठिकाणी या योजनेतून केली जाते. स्वच्छ भारत मिशन योजनेतून अंतर्गत 12,000 रुपये या ठिकाणी दिले जातात. त्यासोबतच पेयजल, विद्युत पुरवठा, LPG gas connection इत्यादीसाठी सुद्धा वेगवेगळ्या योजनांचे या ठिकाणी अभिसरण केले जाते. मग या घरकुल योजनेमधून अर्थसहाय्य केंद्र राज्य गुणोत्तर 60% 40%, म्हणजे केंद्र 60% देणार, राज्य 40% देणार. तसेच या PMGची अंमलबजावणी व संनियंत्रण हे ई गव्हर्नन्सच्या माध्यमातून आवास सॉफ्ट आणि ॲपद्वारे करण्यात येते. म्हणजे याचे ॲप आहे. लाभार्थीची निवड ते लाभार्थी PFMS प्रणालीद्वारे निधी वितरित प्रक्रियेचा आवास सॉफ्टचा वापर करण्यात येणार. तर घरकुलांचा अक्षांश, रेखांश, बांधकाम स्थिती दर्शवणारे फोटो उपलब्ध करून घेणेकामी या आवास ॲपचा अवलंब केला जातो. मग लाभार्थ्यांची इच्छा असेल तर तुम्हाला आणखी चांगलं घर बांधायचं असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला आणखी 70,000 रुपयाचं बँकेमार्फत कर्जसुद्धा दिले जाते. मग या ठिकाणी 60% उद्दिष्ट SC ST संवर्गास, 15% उद्दिष्ट अल्पसंख्याक संवर्गास व उर्वरित उद्दिष्ट इतर संवर्गास देण्यात येते. यामध्ये 5% उद्दिष्ट हे अपंग संवर्गास देण्यात येते. मग या ठिकाणी अपंगांना या ठिकाणी प्राधान्य दिले जाते, त्यांच्यासाठी 5% घरे, म्हणजे या ठिकाणी आपण 20 लाखापैकी 5% घरे या ठिकाणी अपंगांना उपलब्ध होणार आहे. म्हणजे या ठिकाणी आपण अपंग बांधवांना या ठिकाणी चांगला लाभ या योजनेतून मिळणार आहे. मग या योजनेचे निकष आपल्याला माहिती आहे की यामध्ये योजनेमध्ये अनेक निकष होते. मग या योजनेत 13 निकष होते. यामध्ये 5 निकष लावून तसेच 5 निकष आणि याचे 13 निकष असा समावेश होता. त्या 13 निकषापैकी आता बदल करण्यात आलेला आहे. मग आधीचे निकष काय होते, तर या ठिकाणी सामाजिक आर्थिक सर्वेक्षण सन 2011 मधून उपलब्ध झालेल्या सर्वसाधारण ग्राम प्राधान्यक्रम यादी ग्रामसभेपुढे ठेवून, म्हणजे सर्वेक्षण गावात केले जात होते. मग पात्र लाभार्थ्याची निवड करण्यात येते. या याद्या केंद्र शासनामार्फत तयार करण्यात आलेल्या आवास सॉफ्ट या संकेतस्थळावर उपलब्ध आहेत. ही प्राधान्यक्रम यादी बेघर, 1 कच्ची खोली लाभार्थी, 2 कच्च्या खोली लाभार्थी याप्रमाणे निश्चित केलेले आहे. प्राधान्यक्रम यादीमध्ये व्यक्तींची ग्रामसभेद्वारे निवड करण्यात येते. केंद्रीय ग्रामविकास मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी पुणे येथे झालेल्या सभेमध्ये सांगितले की 13पैकी 3 अटी शिथिल केल्याची घोषणा केलेली आहे. आता या योजनेतून 2 हेक्टरपेक्षा जास्त शेती असेल, ती शेती सिंचनाखाली असेल तरी आणि 5 एकर शेती असेल तरी, कोरडवाहू शेती असेल तरी या PM आवास योजनेतून घरकुल देण्यात येणार आहे. ज्यांच्याकडे फ्रीज, लँडलाईन फोन, दुचाकी अशा कुटुंबांनाही यापुढे योजनेतून लाभ देण्यात येणार आहे. आधी यांना लाभ मिळत नव्हता. तसेच जे काही आधीचे महिला होत्या त्यांना 10,000 रुपये महिन्याचा पगार असेल तर त्यांना 10,000पर्यंत, 10,000च्या वर असेल तर घरकुल मिळत नव्हतं. आता त्यांचं इन्कम वाढवून 15,000 रुपये करण्यात आले आहे. म्हणजे महिन्याचे 15,000 रुपये कमवत असाल तुम्ही महिला तरी त्यांना या ठिकाणी घरकुल मिळणार आहे. त्यासोबतच विधवा, अपंग यांना प्राधान्यक्रम या ठिकाणी देण्यात येणार आहे. मग अशा पद्धतीने या योजनेचे स्वरूप आहे. मग या योजनेची पात्रता या ठिकाणी काय काय लागणार आहे, पात्रता नियम काय आहे, तर ते थोडक्यात बघूया. तर मग घरकुल योजनेचे उद्दिष्ट काय आहे? तर परवडणारी घरे प्रदान करणे, राहणीमान सुधारणे, सामाजिक समानतेला चालना देणे, शाश्वत विकासाचे समर्थन करणे, शहरी आणि ग्रामीण विकास सुकर करणे. मग या ठिकाणी जर अर्ज प्रक्रिया तुम्ही ग्रामपंचायतमधून तुमची जे काही सर्वे होईल त्या सर्वेमध्ये तुमचे नाव आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी कोणत्या पात्रता आणि नियम कोणते लागत आहे सर्वे करताना, म्हणजे तुमचे नाव घरकुल योजनेत येतं, तर आपण बघूया पात्रता आणि नियम कोणकोणते आहे. तर अर्जदार हा महाराष्ट्र राज्यातील कायम रहिवासी असावा. अर्जदार हा राज्यातील इतर मागास प्रवर्गातील असावा. अर्जदाराचे महाराष्ट्र राज्यातील वास्तव्य कमीत कमी 15 वर्षे असावे. अर्जदाराचे स्वतःचे किंवा त्याच्या कुटुंबियाच्या मालकीचे महाराष्ट्र राज्यात म्हणजे पक्के घर नसावे. अर्जदाराचे वार्षिक उत्पन्न 1,20,000 रुपयापेक्षा जास्त नसावे. अर्जदाराची स्वतःची अथवा शासनाने दिलेली जमीन असावी किंवा त्याच्या स्वतःच्या जागेवर असलेले कच्चे घर पाडून त्याला त्या जागेवर नवीन घर बांधता येईल असे, म्हणजे स्वतःची जागा असावी. अर्जदाराने महाराष्ट्र राज्यात अन्य कुठेही सरकारच्या कुठल्याही गृहनिर्माण योजनेचा लाभ घेतलेला नसावा. म्हणजे आपण कुठेही दुसऱ्या ठिकाणी घरकुल योजना किंवा इतर कर्ज घर बांधण्यासाठी असं घेतलेल्या योजनेचा लाभ घेतलेला नसावा. एकदा या योजनेचा लाभ घेतल्यास अर्जदाराला इतर कुठल्याही आवास म्हणजे घरकुल योजनेचा लाभ घेता येणार नाही. मग यासाठी लागणारे महत्त्वाचे कागदपत्र कोणते आहे? तर तुम्हाला त्या ठिकाणी सातबारा उतारा किंवा आटव उतारा, जागेचा जे काही आहे उतारा तुम्हाला तो लागेल. ग्रामपंचायत उतारा. या ठिकाणी लागणारे महत्त्वाचे कागदपत्र कोणते आहे? तर सातबारा उतारा किंवा ग्रामपंचायत उतारा किंवा ग्रामपंचायतील मालमत्ता नोंद, वहीवरील उतारा, मालमत्ता प्रमाणपत्र, जातीचे प्रमाणपत्र, रेशन कार्ड, आधार कार्ड, निवडणूक ओळखपत्र, light bill, MNREGA job card, अर्जदाराच्या बँकेचे बचत खात्याचे पासबुक एवढे या ठिकाणी तुम्हाला कागदपत्रे लागणार आहेत. ती कागदपत्रे तुम्ही तयार करून ठेवा, म्हणजे तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. मग लाभार्थीची निवड करताना प्राधान्यक्रम जे आहे ते असे लागणार आहे की अर्जदारांपैकी जर काही विधवा असतील, त्यांच्या घरात कोणी कमवता नसेल तर त्यांना प्राधान्य देण्यात येणार आहे. पूरग्रस्त अर्जदार किंवा पीडित अर्जदार यांनाही प्राधान्यक्रम देणार आहे. कुठल्याही कारणाने झालेल्या दंगलीमध्ये घराचे नुकसान झालेले असल्यास असे कुटुंब, नैसर्गिक आपत्तीग्रस्त कुटुंब, दिव्यांग व्यक्ती यांना या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे. त्यांच्यानंतर बाकीच्यांना हे घरकुल उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने महत्त्वाची माहिती होती. तर घरकुल योजनेत आपण लाभ घ्या. घरकुल योजनेत आता तुम्हाला घरकुल योजनेसोबत सोलरही मिळणार आहे. त्यामुळे आता घरकुल योजनेतील लाभार्थ्यांना अधिकाधिक उपयोग व्हावा यासाठी सरकार प्रयत्न करत आहे. अशाच पद्धतीने महत्त्वाचे व्हिडिओ बघण्यासाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.